नमस्कार. आज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या MAGA at UNGA या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. तर MAGAचा full form Make America Great Again असा होतो आणि UNGAचा full form United Nations General Assembly असा होतो. MAGA म्हणजे मेक अमेरिका ग्रेट अगेन हे डोनाल्ड ट्रम्पचे घोषवाक्य आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एकूण 75 अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. जर का कुणाला या आर्टिकलमध्ये आणखी काही अवघड शब्द वाटत असतील तर त्यांच्यासाठी आम्ही उरलेले मीडियम शब्द आणि या आर्टिकलमधील 75 अवघड शब्द या दोन्हींची मिळून 130+ शब्दांची एक फाईल बनवली आहे, जी की आपल्या Telegram चॅनलवर दिली आहे. जर का कुणाला ही फाईल हवी असेल तर तुम्ही Telegram चॅनलवरून डाउनलोड करून घेऊ शकता. आणि त्याचबरोबर तुमची शब्दांची चांगली प्रॅक्टिस व्हावी, ते शब्द तुमच्या लक्षात राहावेत, त्यामुळे आम्ही कम्युनिटी टॅबमध्ये प्रश्नाच्या स्वरूपामध्ये काही शब्द दिलेले आहेत, त्यामध्ये 4 पर्याय दिलेले आहेत, त्यामध्ये तुम्हाला बरोबर स्पेलिंग ओळखून योग्य तो पर्याय निवडायचा आहे. असे प्रश्न तुम्ही जर सोडवले तर तुमची चांगल्या प्रकारे शब्दांची प्रॅक्टिस होऊ शकते. बरेच जण काय करतात की हा व्हिडिओ ऐकतात आणि तिथेच सोडून देतात. त्या कम्युनिटी टॅबमध्ये ते प्रश्न तुमच्यासाठीच दिलेले आहेत, त्यामुळे ते प्रश्न नक्की सोडवा, त्याचा तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. जनरल असेंब्ली स्पीच म्हणजे संयुक्त राष्ट्र महासभेतील भाषण. Recap, RECAP, recap म्हणजे थोडक्यात आढावा. Domestic rhetoric, DOMESTIC, domestic, RHETORIC, rhetoric. Domestic rhetoric म्हणजे घरगुती किंवा आतील राजकीय भाषाशैली. Underlined challenges, UNDERLINED, underlined, CHALLENGES, challenges. Underlined challenges म्हणजे अधोरेखित केलेली आव्हाने. चॅलेंज म्हणजे आव्हान आणि अंडरलाइन्ड म्हणजे अधोरेखित करणे. Represents, REPRESENTS, represents म्हणजे प्रतिनिधित्व करतो किंवा दाखवतो. Surprises, SURPRISES, surprises म्हणजे अनपेक्षित गोष्टी. Allotted time, ALLOTTED, allotted, TIME, time. Allotted time म्हणजे दिलेला वेळ. Shibboleths, SHIBBOLETHS, shibboleths म्हणजे ठरलेली जुनी घोषवाक्य किंवा मतप्रणाली.
Movement, MOVEMENT, movement म्हणजे चळवळ. Propelled, PROPELLED, propelled म्हणजे पुढे ढकलले किंवा सत्तेत आणले. Denigrating, DENIGRATING, denigrating म्हणजे बदनामी करणे किंवा कमी लेखणे. Opponents, OPPONENTS, opponents म्हणजे विरोधक. Repeating claims, REPEATING, repeating, CLAIMS, claims, repeating claims म्हणजे पुन्हा पुन्हा दावे करणे. एंडेड सेव्हन वॉर्स म्हणजे सात युद्धे संपवली असा दावा. Including, INCLUDING, including म्हणजे यामध्ये समाविष्ट. Liberal, LIBERAL, liberal म्हणजे उदारमतवादी. Denying, DENYING, denying म्हणजे नाकारणे. Climate change, CLIMATE, climate, CHANGE, change, climate change म्हणजे हवामान बदल. Mixture, MIXTURE, mixture म्हणजे मिश्रण. Exaggeration, EXAGGERATION, exaggeration म्हणजे अतिशयोक्ती. Sovereignty, SOVEREIGNTY, sovereignty म्हणजे सार्वभौमत्व. Allies, ALLIES, allies म्हणजे मित्रदेश. Mayor, MAYOR, mayor म्हणजे महापौर. Essence, ESSENCE, essence म्हणजे सार किंवा मुख्य गाभा. लॉजिक, LOGIC, logic म्हणजे तर्क. डिस्प्ले, DISPLAY, display म्हणजे प्रदर्शन किंवा दाखवणे. Upended, UPENDED, upended म्हणजे उलथापालथ केली किंवा विस्कळीत केले. National capitals, NATIONAL, national, CAPITALS, capitals, national capitals म्हणजे देशाच्या राजधान्या. Self proclaimed, SELF, self, PROCLAIMED, proclaimed, self proclaimed म्हणजे स्वतः घोषित केलेले. Peacemaker, PEACEMAKER, peacemaker म्हणजे शांतता प्रस्थापित करणारा. Questionable, QUESTIONABLE, questionable म्हणजे संशयास्पद. Conflicts, CONFLICTS, conflicts म्हणजे संघर्ष किंवा वाद. Can not be denied म्हणजे नाकारता येणार नाही.
Through, THROUGH, through म्हणजे संपूर्ण काळात किंवा च्या मार्गे. रोल, ROLE, role म्हणजे भूमिका. Mediator, MEDIATOR, mediator म्हणजे मध्यस्थ. Neutral arbiter, NEUTRAL, neutral, ARBITER, arbiter. Neutral arbiter म्हणजे निष्पक्ष पंच. Authority, AUTHORITY, authority म्हणजे अधिकार. मीन्स, MEANS, means म्हणजे साधन किंवा मार्ग. इंटरव्हीन, INTERVENE, intervene म्हणजे हस्तक्षेप करणे. इन्क्रीसिंग, INCREASING, increasing म्हणजे वाढत जाणारे. इररेलेव्हन्स, IRRELEVANCE, इररेलेव्हन्स म्हणजे अप्रासंगिकता किंवा महत्त्व कमी होणे. Accidental, ACCIDENTAL, accidental म्हणजे योगायोगाने. मेअरली, MERELY, merely म्हणजे फक्त. फंक्शन, FUNCTION, function म्हणजे कार्य. इग्नोरिंग, IGNORING, ignoring म्हणजे दुर्लक्ष करणे. स्टेम्स, STEMS, stems म्हणजे उत्पन्न होणे किंवा च्यामुळे असणे. Structural issues, STRUCTURAL, structural, ISSUES, issues, structural issues म्हणजे रचनात्मक समस्या. Financing, FINANCING, financing म्हणजे निधी किंवा अर्थपुरवठा. रिफ्लेक्ट, REFLECT, reflect म्हणजे प्रतिबिंबित करणे किंवा दर्शवणे. डायनॅमिक्स, DYNAMICS, dynamics म्हणजे घडामोडी किंवा बदलणारे स्वरूप. शिफ्टेड, SHIFTED, shifted म्हणजे बदललेले. बायलेटरल, BILATERAL, bilateral म्हणजे द्विपक्षीय. मिनिलेटरल, MINILATERAL, minilateral म्हणजे लहान गटातील देशांचे सहकार्य. एंगेजमेंट्स, ENGAGEMENTS, engagements म्हणजे सहभाग किंवा व्यवहार. Middle powers, MIDDLE, middle, POWERS, powers, middle powers म्हणजे मध्यम सामर्थ्याचे देश. लाईकली, LIKELY, likely म्हणजे शक्यता आहे. ॲसेस, ASSESS, assess म्हणजे मूल्यमापन करणे. एंगेज, ENGAGE, engage म्हणजे सहभागी होणे.
Introspect, INTROSPECT, introspect म्हणजे आत्मपरीक्षण करणे. ॲडॅप्ट, ADAPT, adapt म्हणजे जुळवून घेणे. इव्हॉल्व, EVOLVE, evolve म्हणजे विकसित होणे. Addressing, ADDRESSING, addressing म्हणजे हाताळणे किंवा तोडगा काढणे. Cooperation, COOPERATION, cooperation म्हणजे सहकार्य करणे. Compromise, COMPROMISE, compromise म्हणजे तडजोड करणे. डिस्पाईट, DESPITE, despite म्हणजे असूनही. रिकॅल्सिट्रंट, RECALCITRANT, recalcitrant म्हणजे हट्टी किंवा न मानणारा. कम्युनिटी, COMMUNITY, community म्हणजे समुदाय किंवा जग. कंटिन्यूज, CONTINUES, continues म्हणजे सुरू ठेवते. कॉम्बॅट, COMBAT, combat म्हणजे सामना करणे किंवा लढा देणे. इम्पेंडिंग, IMPENDING, impending म्हणजे येऊ घातलेले किंवा समीप. कॅटॅस्ट्रॉफी, CATASTROPHE, catastrophe म्हणजे आपत्ती. क्रिएटिव्हली, CREATIVELY, creatively म्हणजे सर्जनशीलपणे. इन्व्हाइट्स, INVITES, invites म्हणजे आमंत्रण देते किंवा प्रश्न निर्माण करते. Broader question, BROADER, broader, QUESTION, question, broader question म्हणजे व्यापक प्रश्न. ब्रॉडली, BROADLY, broadly म्हणजे मोठ्या प्रमाणात. ओरिएंटेशन, ORIENTATION, orientation म्हणजे दिशानिर्देश किंवा झुकाव. धन्यवाद.